अवधूत चिंतनश्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतनश्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय पिठोरीची कहाणी आठपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता त्याच्या घरी श्रावण अमावसेला वडिलांचं श्राद्ध असे ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून सुनेचं पोट दुखू लागेल व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेवर मूल मरून जाईल असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात सातव्या वर्षीय असंच झालं तेव्हा सासरा रागावला व ते मेलेलं मूल तिच्या ओटीत घातलं व तिला हकलून दिलं ती ते एका मोठ्या अरण्यात आली तिथं तिला झोटिंगाची बायको भेटली तिची चौकशी केली तिला म्हणाली आलीच तशी लवकर जा नाहीतर झोटिंग येऊन तुला खाऊन टाकेल तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली तेवढ्यासाठी मी इथं आले आहे असे म्हणून तिनं आपली सर्व हकीकत सांगितली आता मला जगून तरी काय करायचं आहे असं म्हणून ती रडू लागली तेव्हा झोटिंगच्या बायकोनं तिला धीर दिला अशीच थोडीशी पुढे जा तिथं तुला शिवलिंग दिसेल तिथं एका झाडावर बसून राहा रात्री नागकन्या देवकन्या साथी अप्सरा बरोबर घेऊन तिथं पूजेला येतील खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील तेव्हा मी आहे मी आहे म्हणून म्हण तुला पाहतील तुझी चौकशी करतील तेव्हा तू सगळी हकीकत सांग ब्राह्मणाच्या सुनेनं बरं म्हटलं व पुढं गेली बेलाच्या झाडाजवळ उभी राहिली शिवलिंग दिसलं शेजाच्या झाडावरती बसून राहिली झाल्यावर नागकन्या देवकन्या अप्सरांच्या सह आल्या त्यांनी शिवलिंगाची पूजा वगैरे केली आणि अतिथी कोण आहेत म्हणून विचारलं त्याबरोबर ती खाली उतरली मी आहे म्हणाली तिची विचारपूस केली तिने सर्व हकीकत सांगितली तिच्या मुलांना जिवंत केलं तिच्या हवाली केली पुढे तिला हे व्रत सांगितलं चौसष्ट योगिणींची पूजा करायला सांगितली व मृत्यूलोकी हे व्रत करण्यास सांगितलं तसं तिनं विचारलं ह्यानं काय होतं अप्सरांनी सांगितलं हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळ दगावत नाहीत सुखा समाधानात राहतात त्यांना ती नमस्कार करून निघाली ती आपल्या गावात आली ब्राह्मणानं आपल्या सुनेवरून आणि मुलावरून मुठभर तांदूळ व तांब्यावर पाणी ओवाळून टाकून दिले मोठ्या प्रेमानं तिला घरी घेतलं तिनं सर्व हकीकत सांगितली सर्वांना खूप आनंद झाला मुला बाळांसहित सुखाने आनंदाने समाधानाने राहू लागली ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण ओम नम शिवाय हर हर महादेव